हुशार शेतकरी. एका मोठ्या शेतात एक शेतकरी काम करत होता. दुपारची वेळ होती आणि भर उन्हात तो शेतकरी आंब्याचे झाड लावत होता. तेव्हा त्या देशाच्या राजाचा रथ तिथून निघाला. शेतकऱ्याला उन्हात काम करताना पाहून त्या राजाने त्याला विचारले, एवढ्या दुपारी तुम्ही काय करत आहात? त्यावर शेतकऱ्याने उत्तर दिले, मी आंब्याचे रोप लावत आहे. हे उत्तर ऐकून राजाला फार नवल वाटले. तो म्हणाला, आंब्याच्या झाडाला फळ येण्यासाठी खूप वर्ष लागतात. ही फळे तुम्हाला खायला मिळणार नाही, तरीही तुम्ही एवढी मेहनत का करत आहात? त्यावर शेतकऱ्याने उत्तर दिले, मी ज्या आंब्याच्या झाडांचे आंबे खात आहे ती झाडे माझ्या आजोबांनी माझ्यासाठी लावली. तशीच मी लावलेल्या आंब्यांच्या झाडांची फळे माझी नातवंड खातील. हे उत्तर ऐकून राजाला खूप आनंद झाला. शेतकऱ्याला बक्षीस म्हणून राजाने सोन्याच्या मोहरा दिल्या. तात्पर्य, फक्त स्वतःचाच विचार करू नये.